नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज खूप महत्त्वाची माहिती आणि नवीन योजनेसंदर्भात आपण महत्त्वाचं अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, संपूर्ण 100% अनुदान असणाऱ्या 8 योजना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि त्या योजना कोणत्या आहेत, त्या योजनेअंतर्गत कोणत्या म्हणजे कोणत्या योजनेअंतर्गत या योजना आहेत, कुठल्या योजना आहेत, याला अनुदान किती आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पोखरा 2.0 तर हे तर नाव तुम्ही ऐकलंच असेल. तर ही योजना आहे, यामध्ये काही योजना आहेत, त्या योजना काय आहेत ते पण आपण पाहणार आहोत. पण पोखरा ही एक अशी एक ऑनलाईन वेबसाईट आहे, एक योजना आहे. या योजनेअंतर्गत खूप साऱ्या शेतकऱ्यासंदर्भात योजना आहेत आणि तिथे खूप 100% अनुदान या योजनेअंतर्गत तुम्हाला भेटणार आहे. तर त्या 8 योजना कोणत्या आहेत त्यावरती आपण थोडा प्रकाश टाकणार आहोत. ते शेतकऱ्यासंदर्भात खूप महत्त्वाचं अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्या 8 योजना कोणत्या आहेत ते आपण सांगूया. तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत या 8 योजना आहेत. तर त्या 8 योजना ते आपण सांगणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतकऱ्याच्या संदर्भात खूप महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची अपडेट आहे. आणि ही योजना सध्या याचे ऑनलाईन अर्ज बंद आहेत, पण तुम्हाला माहीत असावा म्हणून या योजनेसाठी योजना आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, त्या योजना कोणत्या आहेत तर त्याला जाणून घेऊया. तर पहिले आहे ठिबक सिंचन तुषार सिंचन योजना. ठीक आहे, या योजनेअंतर्गत तुम्हाला ठिबक भेटणार आहेत, त्याला बी 100% अनुदान आहे, शासनाची ही योजना आहे. आणि दुसरी आहे गोड्या पाण्यातील मासेपालन योजना. म्हणजे तुम्ही जर विहीर असेल किंवा शेततळं असेल यामध्ये तुम्ही जे आहे मासेपालन करू शकता आणि गोड्या पाण्यामध्ये तुम्ही याचं जे माशासाठी तुम्ही अनुदान घेऊ शकता. तिसरी योजना आहे फळबाग बांबू लागवड योजना. ठीक आहे, तुम्ही आंब्याची शेती असेल किंवा फळबागा असेल, म्हणजे त्याच्यात सगळे फळाची शेती येते, पुन्हा बांबू लागवड आहे, त्याच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला अनुदान भेटणार आहे. पुढची आहे विहीर पुनर्भरण योजना, म्हणजेच तुमच्या विहिरीच्या ज्या योजना आहेत त्या योजनेला सुद्धा तुम्हाला अनुदान भेटणार आहे. आणि ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे, या प्रकल्पानुसार तुम्हाला अनुदान या योजनेअंतर्गत अनुदान भेटणार आहे. तिसरं म्हणजे मधुमक्षिका पालन अनुदान योजना, म्हणजेच मधुमक्षिका म्हणजेच तुम्हाला जे मधमाशाचं जे पालन आहे ते सुद्धा तुम्ही करू शकता, त्याला सुद्धा तुम्हाला अनुदान भेटणार आहे. पुढचं आहे गांडूळ खत नाफेड सेंद्रिय निविष्ठा उत्पादन युनिट अनुदान, म्हणजेच गांडूळ खत निर्मितीसाठी सुद्धा तुम्हाला शासन हे अनुदान देणार आहे. आणि पुढचं आहे सामुदायिक शेततळे 100% अनुदान. ठीक आहे, शेततळे संदर्भात सुद्धा तुम्हाला अनुदान भेटणार आहे. तुमच्या शेतामध्ये तुम्ही पडीक जमिनीमध्ये शेततळे करू शकता. पुढील आहे shade net house plastic tunnel हरितगृह उत्पादन योजना अनुदान योजना. ठीक आहे, या योजनेअंतर्गत सुद्धा तुम्हाला अनुदान भेटणार आहे. तर आपण पाहिलं की शासनाच्या ही जी नानासाहेब देशमुख जी योजना आहे, जी संजीवनी योजना आहे, या योजनेअंतर्गत कृषी संजीवनी प्रकल्प या योजनेअंतर्गत तुम्हाला ह्या 8 योजनेचा अनुदान तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत का नाही ते आपण प्रत्येक योजनानुसार त्याचं पात्रता, अटी, नियम काय ते पण आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पण याच्यासाठी तुमचं गाव या संजीवनी प्रकल्पाला लिस्टेड आहे का ते पाहायचं असेल तर तुम्हाला ही एक वेबसाईट आहे, आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण वेबसाईट देणार आहेत आणि त्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन तुमचं गावाची लिस्ट डाउनलोड करू शकता. तर लिस्ट तुम्ही कशी डाउनलोड करू शकता, तुमच्या कमेंट ज्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, इतर दुवेवरती क्लिक करायचं आहे आणि इतर दुवेवरती क्लिक केल्यावर तुम्हाला इथं दिसेल नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 5142 गावांची यादी. ठीक आहे, महाराष्ट्रातील 5042 जे आहेत त्यांची गावाची यादी तुम्हाला तालुक्यासहित जिल्ह्यागणित विभागासहित दिसणार आहे. तिथे जाऊन तुम्ही ती यादी डाउनलोड करा आणि डाउनलोड करून तुम्ही तुमचं गाव तिथं पाहू शकता की या प्रकल्पामध्ये तुमचं गाव बसू शकतं का. तर शेतकरी बांधवांनो, आपण या शेतकऱ्याची जी नोंदणी आहे त्या नोंदणीवरती गेला तर आपल्याला तिथे सध्या अर्ज बंद आहेत म्हणून असं येतं आहे, त्यामुळे तुम्ही सध्या तर अर्ज करू शकत नाहीत आणि तुम्हाला थोडंसं थांबायचं काही दिवस, कारण की या योजनेचे फॉर्म आता सध्या बंद आहेत, नोंदणी बंद आहे. तुम्ही पाहू शकता नवीन नोंदणी सुविधा सध्या स्तरीत उपलब्ध नाही. म्हणजेच या जी नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे या योजनेमध्ये सध्या नोंदणी बंद आहे, लवकरच ही नोंदणी चालू होईल. पण तुमच्या माहितीसाठी आपण ही माहिती तुम्हाला माहीत असावी की नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजने प्रकल्पामध्ये तुम्हाला 8 योजनेचा 100% अनुदान घेऊन तुम्हाला हे प्रकल्प म्हणजे योजना तुम्ही लाभ घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेसाठी तुमचं गाव तर पाहिलंच, तर या योजनेमध्ये तुमचं गाव बसतं का नाही त्या लिस्टमध्ये डाउनलोड करून तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लिस्टेड आपण तिची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये टाकूया की याची या योजनेसाठी 8 ज्या योजना आहेत त्यांच्या योजनाची यादी आपण या डिस्क्रिप्शनमध्ये टाकूया. तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता की तुम्हाला कुठली योजनेला अर्ज करायचा आहे, त्याची माहिती पूर्ण आपण व्हिडिओद्वारे दाखवणार आहोत, पण त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत त्या योजनेसाठी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तिथे जाऊन नोंदणी करता येईल. तर ठीक आहे शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जी योजना 8 योजना आहे त्या 8 योजनेतली एक योजना घेऊन आपण व्हिडिओ बनवणार आहोत, त्याला अर्ज काय, नियम काय, अटी काय, कागदपत्र काय लागणार ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण एक योजना घेणार आहोत, त्या योजनेची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.